नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता. आज आपण जालना जिल्ह्यात असणाऱ्या वडीगोद्री या ठिकाणी आलो आहोत. अंबड तालुक्यातील लक्ष्मण हाके सर, जे की 4 दिवसापासून OBC आरक्षण बचाव यासाठी त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आपण त्यांच्यासोबत थोडक्यात माहिती जाणून घेणार. सर, एकंदरीतच काय मुद्दे आहेत? आज चौथा दिवस आहे.
आमच्या OBC आरक्षणाला कुठलाही धक्का लागता कामा नये, ही आमची मागणी आहे. ही मागणी मोगाम मागणी नाही. उगाच कोणीतरी आंदोलन केलं आणि त्याला प्रतिआंदोलन म्हणून मी बसलेलो नाही. तर या महाराष्ट्रामध्ये 54 लाख नोंदी ज्या अर्लियर करेक्शनद्वारे, म्हणजे खाडाखोड करून, जुन्या कागदपत्रावरती लिहून, काहीतरी लिहून खाडाखोड करून ज्या प्राधान्यक्रमानं शासन संरक्षणार्थ जी सर्टिफिकेट वाटण्याचं काम चालू आहे खिरापत वाटल्याप्रमाणे, ते घटनाविरोधी आहे, कायद्याच्या विरोधी आहे. एखाद्या सामान्य माणसानं, एखाद्या आमच्या भटक्या विमुक्ताला जर दाखला काढायचा म्हटलं तर 2-2 महिने जातात. त्याला 1960 पूर्वीचे पुरावे मागितले जातात, त्याला सर्टिफिकेट मिळत नाही. तो खरा मागासवर्गीय आहे. आणि मराठा जर या OBCमध्ये जरांगेच्या म्हणण्यानुसार 80% आला असेल तर आमचं OBCचं आरक्षण कुठं टिकलं आहे हे मला मुख्यमंत्र्यांनी सांगावं. मी उपोषण सोडतो.
असं आम्हाला सांगण्यात येतं आहे की मुख्यमंत्री यांचा तुम्हाला फोन झाला आहे, काय चर्चा झाली सर?
हेच म्हणणं होतं मुख्यमंत्र्यांचं की आम्ही आरक्षणाला धक्का लागू देत नाही OBCंच्या, पण कसा लागू देत नाही ते मला सांगावं. आणि मग ह्या 54 लाख नोंदींचं तुम्ही काय करणार आहात ते पण सांगावं. कारण हे मुख्यमंत्री, इथले आमदार खासदार, आता मराठवाड्यात निवडून आलेले खासदार जरांगेला जाऊन भेटतात, शासनाला जाऊन भेटतात. भाजपच्या मराठा आमदारांची बैठक होती. अरे हा महाराष्ट्र 14 करोड जनतेचा महाराष्ट्र आहे. हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे का? हा मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे. शिवरायांच्या 18 पगड जातीच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. अरे तुम्ही मागासवर्गीयांच्या यादीमध्ये येऊन तुम्ही भटक्या विमुक्तांचं, कुडमुड्या जोशाचं, पारध्याचं, कडक लक्ष्मीवाल्याचं, मेंढपाळाचं, बेरडाचं, भिल्लाचं, वंजारी, साळी, माळी, कोळी, तेली, आटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार या माणसाचं आरक्षण पाहिजे तुम्हाला. तुम्ही मागासवर्गीय कुठल्या पॅरामीटरप्रमाणे तुम्ही मागासवर्गीय? अरे सुप्रीम कोर्टानं तुम्हाला मागासवर्गीय म्हणून नाकारलं, तुम्हाला 4 आयोगांनी नाकारलं, तुम्हाला औरंगाबाद खंडपीठानं नाकारलं आणि तुम्हाला मागासवर्गीय होता येत नाही म्हणून खाडाखोडी करून तुम्ही कुणबी बनवून मागासवर्गीयांच्या OBCंच्या आरक्षणात येत आहे का? आरक्षण संपवण्याचा हा कुटील डाव आहे. मराठे कसे मागास असू शकतात? 32 खासदार मराठ्यांचे निवडून आले आहेत. Maratha is dominating caste. आरक्षण those are socially backward, educationally backward यांना दिलं जातं. आरक्षण हे राज्यकर्त्या जमातीला कधी दिलं जात नाही. आणि हे मुख्यमंत्र्याच्या संरक्षणात जरांगे नावाच्या माणसाच्या बेहकाव्यावरनं तुम्ही ओबीसीच्या आरक्षणात माती कालवण्याचं काम करत आहात, याचा मी निषेध व्यक्त करतो.
सर, आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे?
आंदोलन मरेपर्यंत आम्ही आंदोलन करणार आहोत. मुख्यमंत्री येऊ नाही येऊ, आमच्या बलिदानानं जर आमच्या ओबीसीचं 60% लोकसंख्येचं जर आरक्षण वाचणार असेल तर आम्ही ते बलिदान द्यायला तयार आहोत.
सर, सकल ओबीसी समाजाला काय सांगणार मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रात?
ओबीसी समाजाला एकच सांगेन, तुम्ही एकत्रित या. फुले शाहू आंबेडकर आता पुन्हा जन्माला येणार नाहीत. तुम्हाला तुमचं आंदोलन उभं करावं लागेल, एकत्रित यावं लागेल, संघटन उभं करावं लागेल.
शेवटचा प्रश्न आहे सर, आता लोकसभेची या ठिकाणी निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला अशी चर्चा आहे.
अजिबात नाही. कोण आहे जरांगे? जरांगे काय सामाजिक कार्यकर्ता आहेत? जरांगे कोण तत्वज्ञ आहे? जरांगेनं कुठल्या क्षेत्रात काम केलं आहे? काय जरांगेचं योगदान काय आहे सांगा मला. काहीतरी घटना विरोधी कृत्य करून झुंडशाही गोळा करून असा नेता होत असतो का? असा चळवळीचा नेता असतो का? आणि जरांगे फॅक्टरचा जर प्रभाव असता तर मग खुद्द जालन्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की साबळेंना तुम्ही मतदान करू नका, मंगेश साबळेंना, तरी मराठा समाजानं असो किंवा कुणी असो त्याला 1.5 लाख मतदान झालं. बरं, महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर होता, मग उत्तर प्रदेश बिहारमध्ये कुठला फॅक्टर होता? त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे, कुठला फॅक्टर नाही, कुठला काय नाही. ओबीसी नो, देशातल्या BJP anti incumbent तुम्ही मतदान केलेलं आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका. हे फक्त 20%च्या पुढं नाही आहेत, 14-15%च्या पुढं नाही आहेत. अरे तुम्ही आम्ही 60-70% आहोत, हे एवढं लक्षात ठेवा आणि तुम्ही घाबरू नका, फक्त तुम्ही एकत्रित या, एवढी माझी महाराष्ट्रातल्या ओबीसीला विनंती आहे.
आज आपण या ठिकाणी जालना जिल्ह्यातल्या उपोषण ज्या ठिकाणी जे चालू आहे तिथं आपण या ठिकाणी आलो. माहिती थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन अंकुश गवळीसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी जालना.